नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनलवर. तर आजचा Vlog आहे आपला कसला आहे ते मम्मीच सांगेल, काहीतरी स्पेशल बनवणार आहे. तर बघा हा मग Vlog आणि एन्जॉय करा. कसा वाटते ते लास्टला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मम्मी, आज आपण काय बनवतोय?
पावभाजी. कांदे, टोमॅटो, बटाटे, फ्लावर, मटर, गाजर, बीट, फराशी, शिमला मिरची, थोडा भोपळा टाकूया कारण की भोपळ्याची भाजी खात नाही म्हणून याच्यामध्ये टाकूया. अद्रक, लसूण. चला तर करूया. बोल बाबी, टोमॅटो.
तर चला मग आता पावभाजी बनवायला घेऊ. काय बिलो? ओके बोल, ओके. हाय बोल, हाय.
ह्या भाज्या सगळ्या दाखवल्या होत्या ना मगाशी, त्या कट करून घेतल्यात. आता आपण कुकरला लावूया आणि बटाटे घेतले कुकरमध्ये. हे बघा, हे बटाटे वेगळे लावले कारण की कुकरमध्ये येणार नाही म्हणून.
उकडून घेतले तर आता ह्या काय करायच्या?
ह्या परत उकडायच्या आहे आपण, दोन शिट्या करून घ्यायच्या.
धुवून घेतल्यात आणि आता उकडायचे. बायको आता कांदा कट करून घेते, कारण की ती तर काय बोलणार नाही, तिला पण हळूहळू Vlog बोलायला सवय करायची. तर कांदा कट करते, नंतर पुढची थोडी Recipe आपली मम्मी दाखवेल.
अमूल बटर,
अमूल बटर टाकून आता
कांदा
फ्राय करून घ्यायचं थोडं. तुम्ही किती क्वांटिटीची पावभाजी बनवताय त्यानुसार टाका, त्यानुसार सामग्री वगैरे जी यूज करायचे.
टाका,
आता बटर थोडा
वितळून घेऊया.
बटर वितळ आता कांदा आणि काय
कांदा शिमला मिरची नंतर घालूया, पहिला कांदा थोडा पलटल्यानंतर शिमला मिरची घालायची.
तर एक कांदा फ्राय करून झालाय थोडा आणि याच्यामध्ये काय टाकते?
अद्रक लसणीची पेस्ट,
अद्रक लसूण पेस्ट. आणि आता परत थोडा मिक्स करायचा आहे. ते शिमला मिरची,
शिमला मिरची.
बटाटा सोडला जातोय. अरे तू काय करतेस
बटाटे
आता? बटाटे स्मॅश करून घेते ऋतू. मग याच्यातल्या भाज्या उकडल्यात त्या ह्याच्यात टाकून ते पण स्मॅश करून घेणार. जोर लगा के ऐशा.
शोर लगा के आयशा,
अशा प्रकारे स्मॅश करायचंय घरगुती पावभाजी.
शिव ने लिया है पैसा.
आणि हे बघा, हे आले दोघं.
बोल, जोर लगा के आयशा, शिव ने लिया है पैसा, पैसा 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 पैया. हे पैसे टाकायचे नाही, ठीक आहे.
तर भाज्या स्मॅश करते असते का?
<laughs> तुम्ही दोघं का हसताय? मला तेच कळत
हा ना,
पाणी जास्त आहे का? काढून ठेवू काय?
नाही. राहू दे.
स्मॅश चालू आहे, स्मॅश. आणि याचं इकडे काय वेगळंच चालू आहे.
मॅशिंग मॅशिंग कसं
शिजलं ना बरं?
पाकी पाकी नाही, मॅशिंग मॅशिंग.
शिजलंय का? तुमचं काय मत आहे?
शिजलंय.
शिजलंय. भाज्या स्मॅश कुकरमध्येच.
तू भांडी घासायला जास्त त्रास नको.
हिलाच लावणार आहे भांडी घासायला, हिलाच हिलाच. आणि याला हे मोबाईल पाहिजे.
हे टोमॅटो मिक्सरमध्ये वाटून घेतले, हे आता घालूया याच्यावर.
हो ऐकून
हे कांद्यामध्ये शिमला मिरचीमध्ये मिक्स करायचं आहे तो थोडा वेळ ठेवून मग ही स्मॅश केलेली भाजी सर्व घ्यायचं आहे.
ए बाय काय बोलतो?
स्मॅशिंग अजून चालू आहे, जोरदार एकदम.
बटाटे स्मॅश करून झाले. मिक्स भाजीचं चालू आहे अजून. प्रॉपर झालं पाहिजे. कधी बनवलीस का घरी? हां, इथं बोल, इथं कॅमेऱ्यात फेस टू फेस, कॅमेऱ्यात फेस टू फेस बोल. अजून चेक केलं जात आहे सर्व बरोबर स्मॅश होतं की नाही. आणि तो बघा, ते बघा इकडे छोटा ब्लॉगर.
तिकडे बोल, मामाला हाय कर. शिव सांग, शिव. नाव काय तुझं? सरनेम काय?
स्मॅश स्मॅश, हा बघा ब्लॉग करायला आला शिंबा.
शिव शिंबा शिर्के.
आता ह्याच्यामध्ये बटाटे टाकून मिक्स करायचे सर्व भाज्या आणि बटाटे.
पायावर घे, लेग्स वर, लेग्स वर. लेग्स वर घे. ओके, बस बस बस. मामा, ए मामा, आबा काय करतोय? तर अशा प्रकारे आपण भाज्या आणि बटाटे चांगले मिक्स करून घेतले आणि डवळिंग डवळिंग चालू आहे.
एक कोणी हिला बोलणार नाही जुना, कोणतरी बोलेल जुना ब्लॉगर आहे.
अरे कला आहे कला, शेवटी कोकणच. बस घेऊन नको मला व्हिडिओ मध्ये काय पण पागल, मी अशीच बोलते. हे पाणी कशाला बचावलंय?
कोकण तुम्ही येड.
हा, शिकले शिकले.
मुलगी शिकली प्रगती झाली, बायको शिकली.
मलाच बोलायला लागतं. अगं बोल, काय करतेस तू?
मसाला टाकूया
हा, कशासाठी? हा कलरसाठी.
कलरसाठी.
हा,
नाही, उचल उचल.
कलरसाठी हा
साधा घरचा.
पावभाजीचे. आणि हा घरचा मसाला आहे नॉर्मली कट.
हा वहिनी, बाय बोलते, बोला.
आणि त्याच्यामध्ये मीठ, थोडी हळद,
थोडे हळद.
मामी बोलते, मामी. हा, मामी का मामी बोलते.
लिंबू कटिंग चालू आहे जेवणासोबत खायला, पावभाजी सोबत लिंबू.
ताप उतरलाय ना थंडीवर.
आणि मी इकडे जरा आता
हा, त्याच्यामुळे तिला जास्त त्रास झाला.
भाजी
हा.
मिक्सअप करून घेतो. तेल सुटेस तोपर्यंत जरा त्याला शिजत ठेवायचं आहे. तेल सुटेल तेव्हा ते स्मॅश केलेलं ह्याच्यात मिक्स करायचं.
तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपल्या या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण पूर्ण एकजीव झालाय, चिपकत नाही कढईला अजिबात. ठीक आहे, तर ह्या स्टेजला तुम्ही पावभाजी मिक्स करून घ्या. पूर्णपणे मस्त मॅश केले ऋतूने. तर चला पावभाजी आपण मिक्स करूया. बोल बजरंग बली की जय.
<laughs>
डालो.
हे बघा कोण बोलतोय, ताई आली ताई, पावभाजी खायला.
<laughs>
<laughs>
ओ
इथे एकजीव करणं चालू आहे.
हा,
एकजीव, हा एकजीव शब्द ऐकला असेल आपल्या जुन्या ब्लॉग मध्ये.
<laughs> मस्त पैकी पावभाजी अशी ढवळून ढवळून घ्यायची. आला
इकडे ये
आला छोटा ब्लॉकर आला माझा.
हा बघा जेवण चपाती भात काय काय शोधतोय. हे तेल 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 तेल
बिचारा शोधतोय खायला काय भेटतंय का. <laughs> मस्तपैकी अशी एकजीव करून घ्यायची आहे भाजी. थांबा आई, हे काय?
मिळून शूट करणार आहे,
ए बंटी बंटी
हे हा
दोघं मिळून शूट करणार आहे. पिलू शूट करायचं ना आता.
पप्पा कुठे जायचं?
थोडंसं पावभाजी सांगायची, थोडीशी पावभाजी. तू खाणार पावभाजी?
येस बोल, Yes.
खाणार? Yes yes yes, pav bhaji pav bhaji. Wow बोल, वाव Wow wow wow.
असं कर, असं कर. मस्तपैकी पावभाजी एकजीव केली आपण आणि कलर पण बघू शकता आपल्या पावभाजीला एकदम मस्त कलर आलाय, रेस्टॉरंट सारखा कलर आलाय. येणारच, करताय कोण. <laughs> तर तुम्हाला खरं तर जेवढी पातळ पाहिजे किंवा दाटसर पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी मिक्स करू शकता याच्यामध्ये आणि परत एकजीव करून घ्या. आम्हाला मीडियम लागते त्याच्यामुळे मी पातळ पण नाही करणार आहे आणि घट्ट पण नाही करणार आहे, मीडियमच ठेवणार आहे. ओके, आपण टाकलंच नव्हतं तर आता मी टाकते, तुम्ही पण तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करा.
फायनली भाजी रेडी झालेली आहे. नंतर हा कोथिंबीर नंतर
कोथिंबीर टाकून मस्तपैकी सर्व करून खायला. तुम्ही बघितली रेडी झाली आपली. आणि आता आपण तयार करतोय पाव. मस्तपैकी आईनी बटर थापून थापून लावलेला आहे, कारण जावई बापू आलेत ना.
तर कशी वाटली पावभाजी? घरी पण ट्राय करा तुम्ही. ताईने दाखवली कशी झाली ती वगैरे, तर तुम्ही पण बघा कशी काय Recipe आणि घरी ट्राय करा नक्कीच. तर हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.